नमस्कार, मी संध्या रत्नपारखी. मी इथला आठवडी बाजारात आली आहे आज की शेतकऱ्यांना हे जे लावलंय त्यांनी त्यांचे डायरेक्ट शेतातून आपल्यापर्यंत भाजी पोहोचते, ते एकदम छान संकल्पना आहे. आपल्यालाही ताजी भाजी मिळते आणि त्यांना पण डायरेक्ट सगळं पैशांची वगैरे सगळी व्यवस्थित मदत होते, त्यांचाही माल विकला जातो. हे खूप छान आहे आणि मला वाटतंय सगळ्यांसाठी चांगली गोष्ट आहे. शिमला मिरची वेगवेगळ्या कलर मध्ये आहे, रेड कलर, येलो कलर आणि ग्रीन. खूपच छान आणि क्वालिटी पण चांगली आहे भाजीची. भाजीची क्वालिटी पण एकदम चांगली आहे आणि शेतकऱ्यांचा हा प्रयत्न.
सर, आम्ही मुंडवाडी, कन्नड तालुका मुंडवाडी गावातून आलेलो आहे सर. आज पहिल्यांदाच आठवडी बाजार भरलेला आहे. आता चांगला रिस्पॉन्स भेटला, मग आता बघू पुढं कसं कसं होतं.
आता आपल्याकडे जे आपण ठेवलेले आहे तर काय काय ठेवलेलं आहे, जर वेगळ्या पद्धतीने?
आमच्याकडे सगळं सिमला मिरची आहे, कलर मध्ये तीन प्रकारचे कलर आहे, घेवडा आहे, काकडी आहे, ब्रुकली आहे, कोबी आहे आपली साधी.
दर कसे आहे?
40 रुपये केजी सर. सर, शिमला कलरची 40 रुपये किलो आहे आणि जे आपलं 40 रुपये पावशेर आहे सर कलरची आणि हिचीवाली आम्हाला 20 रुपये पावशेर आणि घेवडा 10 रुपये पावशेर आहे सर आणि काकडी 40 रुपये किलो.
काय वाटतं आपल्याला, आपण इथे लांबून आलात, दर मिळतील आपल्याला किंवा आपला माल जो विक्री होईल?
बघूया सर, आता स्टॉल लावला, आता थोडा थोडा जसा जसा वेळ जाईल तस तसं आम्हाला लक्षात येईल सर मग.
या आठवडी बाजारापासून काय अपेक्षा आहे आपल्याला?
आठवडी बाजारामधून सर, गिरायक टू शेतकरी जर माल विकला तर आमच्या शेतकऱ्यासाठी चांगलीच गोष्ट आहे सर मग.
आठवडी बाजाराबद्दल आता सध्या तरी एकदम छान वाटायला लागलं, म्हणजे आणखीन आज सुरुवातच आहे, हळूहळू एकदम व्यवस्थित होऊन जाईल.
नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळत आहे किंवा दर कसे वाटतात आपल्याला, याबद्दल काय फीडबॅक राहणार?
दर एकदम रिझनेबल आहे सर आणि नागरिकाचा प्रतिसाद मिळायला लागलेला आहे सध्या.
कुठून आलात आपण?
मी पिंपळगाव, बाग पिंपळगाव.
काय नाव आपलं?
रावसाहेब सोन्ने.
समोर आठवडी बाजार भरतो याचा आनंद वाटतो आम्हाला, कारण आम्ही म्हातारे माणसं इथं फिरायला येतो, भाजीपाला घेतो आणि त्यापाशी आता भाजीचा दर छान वाटला आणि आनंद वाटला इथं जवळ आल्यामुळं.
भाजीपाला म्हणजे कसा आहे, सेंद्रिय खताने पिकलेला आहे, कसं काय
आता असं म्हणताय सेंद्रिय खत केलेलं आहे, आहे तसा सेंद्रिय खताच आहे.
छान आहे.
श्री स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनी, संभाजीनगर महानगरपालिका, कृषी विभाग आणि पणन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानातून शेतकऱ्यांना जो उत्पादित शेतमाल आहे तो बाजारपेठेत जावा, शेतकऱ्यांना हक्काची बाजार व्यवस्था उभी राहावी आणि ग्राहकांनाही उच्च गुणवत्तेचा माल रास्त दरात उपलब्ध व्हावा, या उद्देशातून शासनाने सन 2016 साली संत शिरोमणी सावतामाळी शेतकरी आठवडी बाजार अभियान म्हणून राज्यभर राबवण्याचा हा उपक्रम हाती घेतलेला आहे. बांधावरचा, शेतावरचा, गाव कुसातला शेतकरी हा शहरात यावा, शहरातील नागरिकांना त्याचं उत्पादन आहे तो त्याने विक्री करता यावा आणि त्याच्या कष्टाचा त्याला मोबदला मिळावा, नागरिकांना चांगली सेवा मिळावा, चांगल्या गुणवत्तेचा, चांगल्या दरात चांगला माल आणि एक चांगली व्यवस्था उभी करावी, या उद्देशाने शासन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मदतीनं अशा प्रकारचे उपक्रम राज्यभर राबवत आहे. गेल्या 7-8 वर्षापासून याला शहरातली पुणे, मुंबई सारखे शहर असतील, औरंगाबाद सारखे असेल, नागपूर सारखे असेल, अशा शहरातून प्रतिसाद मिळतोय. खरं तर ही जुन्या पद्धतीत आपल्याकडे चालणारी संकल्पनाच आहे, परंतु बदलत्या काळाबरोबर नागरिकांच्या अपेक्षा वाढल्यात. लोक हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, हायजेनिक पाहिजे, उच्च गुणवत्तेचा माल पाहिजे, ट्रेसेबिलिटी पाहिजे. तर त्या सगळ्या वस्तूत शेतकरी आता मागे राहिलेला नाही. शेतकरी आपला माल थेट ग्राहकापर्यंत पोहोचू शकतो, चांगलं स्वतःचे सप्लाय चेन उभं करू शकतो. याची उदाहरणं आज आपण जगभराची देतो, परंतु आपल्या स्थानिक भागातला आपला जवळचा शेतकरीही या सगळ्या प्रगतीपासून, या सगळ्या वाटचालीपासून बाजूला राहू नये म्हणून आपण नागरिक म्हणून, आपण समाज म्हणून सुद्धा आपली जबाबदारी आहे की त्याला आपल्या सामावून घेणं. आणि मी नागरिकांनाही आवाहन करतो की या बाजार व्यवस्थेचा त्यांनी लाभ घ्यावा, पण त्याचबरोबर त्यांनी सहकार्य केलं पाहिजे, कारण आज गावाकडून आलेला शेतकरी आहे. आज नागरिकांच्या इथल्या ज्या काही समस्या आहेत त्याही आहेत. लोकांना वाटतं की स्वच्छता आहे किंवा इथं गोंगाट होईल, परंतु आम्ही गेली 10-12 वर्षापासून हे अतिशय व्यवस्थितपणे सांभाळतोय. व्यवस्थापन क्षेत्रातलं शिक्षण झालेले लोक आहेत, उच्च शिक्षित लोक आहेत याच्यामध्ये शेतकरी कुटुंबातले, आणि नागरिकांना अडचण होणार नाही, त्यांना स्वच्छता मिळेल, त्यांना चांगल्या पद्धतीचा माल मिळेल आणि एक चांगली व्यवस्था आम्ही इथं उपलब्ध करून देऊ अशी मी त्यांना ग्वाही देतो. परंतु त्या संकल्पनेला सर्वांनी सहकार्य करावं, समाजातील वेगवेगळ्या घटकांनी, आणि शेतकऱ्यांनाही जी संधी सरकारने दिलेली आहे त्यात आपण सगळ्यांनी उभं राहावं अशी विनंती करतो. धन्यवाद. नरेंद्र पवार.
उपलब्ध करून दिलेले आहे आणि दर शुक्रवारी हा इथं बाजार, आठवडी बाजार, शेतकरी आठवडी बाजार यानंतर कायमस्वरूपी चालू राहणार आहे. हा बाजार 13 वर्षापूर्वी पुणे आणि मुंबई या ठिकाणी ऑलरेडी चालू झालेला होता. तिथल्या उत्तुंग यशानंतर शासनाने साई सागरो ह्या farmer producer, sorry, Shri Swami Samarth farmer producer कंपनीला साधन संस्था म्हणून नियुक्त केलेला आहे आणि त्या माध्यमातून संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेनं आपल्याला सहा जागा दिल्यात आहे. त्या सहा जागेतला हा पहिल्या बाजाराचं उद्घाटन आज होत आहे.
5 वाजता.
यामागचा उद्देश काय सर?
यामागचा उद्देश आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा योग्य दर मिळावा. शेतकरी ते ग्राहक अशी ही संकल्पना आहे. शेतकऱ्यांना ग्राहकापर्यंत डायरेक्ट पोहोचवता यावं आणि शेतकऱ्यांना त्यांचा माल डायरेक्ट ग्राहकांना विकावा, जेणेकरून त्यांच्या मालाचे पैसे त्यांना जास्त मिळतील.